नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Avantkar sir English MPSC Pune या यूट्यूब चॅनलवरती. मी आपल्या सगळ्यांचं मनस्वी स्वागत करतो. मागचा शॉर्टकट TRICKSचा जो व्हिडिओ आहे की 2 मिनिटाच्या आतमध्ये नाऊन क्लॉज आणि ॲडजेक्टिव्ह क्लॉज शोधा, या TRICKSला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. अगदी त्याच अनुषंगाने आणि तुमच्या विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आणखी कुठले TRICKSचा व्हिडिओ बनवता येईल का, तर तुम्हाला मी आजच्या थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की 5 मिनिटाच्या आतमध्ये तुमच्या जगातले Simple, Compound, कॉम्प्लेक्सचे उत्तर कधीही चुकणार नाहीत अशी एक जबरदस्त आणि खतरनाक TRICKS मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला मिळणार आहे, तर आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल एखादं वाक्य Simple कधी असतं, एखादं वाक्य Compound कधी आणि एखादं वाक्य कॉम्प्लेक्स, ज्याला आपण मराठीमध्ये केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य म्हणतो. हे अनुषंगाने म्हणजे ट्रिकच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नियम फेम गेले खड्ड्यात, एकही नियमाचा आपण विचार करणार नाही, पण तुमचं एकही उत्तर चुकणार नाही याची गॅरंटी माझी. आणि मागच्या ट्रिक्सवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आपण विनाकारण कशीही TRICKS सांगणार नाही, अशी TRICKS सांगणार, फक्त डोळे उघडे ठेवायचे, बघायचं आणि उत्तर सांगायचं. मित्रांनो, कोणतंही Simple वाक्य केव्हा तयार होतं, कोणतंही Compound वाक्य कसं तयार होतं आणि कोणतंही कॉम्प्लेक्स वाक्य कसं तयार होतं, याच्यासाठी तुमच्या पुस्तकात वेगवेगळे प्रकारचे नियम दिलेत, पण ते नियम गेले खड्ड्यात. ते नियम गेले कुठं? खड्ड्यात. त्या नियमाचा विचार करायचा नाही की कुठलंही Simple, Compound, कॉम्प्लेक्स ओळखण्यासाठी त्या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचं कंजक्शन वापरले आधी हे चेक करा. कोणतंच कंजक्शन वापरलं नाही अशा वाक्याला आपण Simple म्हणणार आहेत. कोऑर्डिनेटिंग कंजक्शन वापरलं त्याला आपण Compound म्हणणार आहेत आणि सब ऑर्डिनेटिंग कंजक्शन वापरलं तर त्याला आपण कॉम्प्लेक्स म्हणणार आहेत. पण इतकं बी सोपं नाही ना, ते इतकं अजून TRICKS तयार नाही केली, आता इंट्रोडक्शन सांगतोय. मग हे शोधण्यासाठी मी तुमच्यासमोर एक गोष्ट दाखवतो, ते शोधण्यासाठी जरा इकडे लक्ष द्या. साधारणपणे आपल्याला इकडे बघा, साधारणपणे एक छोटीशी ट्रिक सांगतो, पण ट्रिक सांगण्याच्या अगोदर थोडंसं तुम्हाला काही गोष्टी माहीत असणे गरजेचं आहे. पहा इथं काय सांगितलं मी की एखादं वाक्य तुम्हाला कंपाऊंड सेंटेन्स जर करायचं असेल तर आपल्याला वाक्यामध्ये एखादं वाक्य जर कंपाऊंड सेंटेन्स करायचं असेल तर आपल्याला वाक्यामध्ये कसले कंजक्शन लागतात, मी सांगितलं कोऑर्डिनेटिंग कंजक्शन लागतात. कसले? कोऑर्डिनेटिंग. मग या कोऑर्डिनेटिंग कंजक्शनचं वाक्य ट्रिक सांगतो थोड्या मिनिटात, पण या कोऑर्डिनेटिंग कंजक्शनचं वाक्य लक्षात ठेवायचं. मी काय सांगितलं की कंपाऊंड सेंटेन्स तयार होतं आणि या सबऑर्डिनेटिंग कंजक्शनचं वाक्य कॉम्प्लेक्स तयार होतं. पण काय लक्षात ठेवायचं, कोऑर्डिनेटिंग कंजक्शनचं वाक्य कंपाऊंड होतं पण तिथं दोन क्रियापदे असणं गरजेचे असतं. बघा, दोन क्रियापदे असले पाहिजेत इंग्रजीमध्ये. मराठीमध्ये एक क्रियापदाचंही करता येऊ शकतं, पण इंग्रजीमध्ये मात्र दोन क्रियापदे असले पाहिजेत तेव्हा ते कंपाऊंड होईल. याला काहीच बघायचं नाही, फक्त सबऑर्डिनेटिंग कंजक्शन दिसतंय का हे चेक करायचं आणि उत्तरात कॉम्प्लेक्स सेंटेन्स लिहायचं. मी सिद्ध करून दाखवतो 2 मिनिटांमध्ये, पण तत्पूर्वी जरा खाली चला. आता कोऑर्डिनेटिंग कंजक्शन कोणते असतात जरा इकडे बघा.
जर तुमच्या वाक्यामध्ये and, both and, as well as, not only but also, जर तुमच्या वाक्यामध्ये or, either or, neither nor, else, जर तुमच्या वाक्यामध्ये but, yet, still, only, nevertheless, आणि जर तुमच्या वाक्यामध्ये सो, देअरफोर, हेन्स ही जर कंजक्शन दिलेली असतील तर डोळे झाकून सांगा, दोन क्रियापदासोबत ही कंजक्शन वापरली असेल तर आयुष्यभर लक्षात ठेवायचं, कंपाऊंड सेंटेन्स उत्तर आलं पाहिजे. चुकलं तर मला फाशी द्या, पण चुकण्याचा काही शक्यता नाही, कुठेही कधीही चुकू शकत नाही, सिद्ध करून दाखवतो. कारण मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, राज्यसेवा 2021 मध्ये याच मुद्द्यावरती क्वेश्चन क्रमांक 70 ते 80 5 प्रश्न विचारले. किती? 5. 5 पैकी जर आपलं एक पण जर चुकलं तर इथंच व्हिडिओ थांबवतो, चुकण्याची संभावना नाही. म्हणजेच एक 70 ते 80 5 प्रश्न राज्यसेवेचे आहेत, एकाच ट्रिक्सवरती. ते ट्रिक्स कोणती लगेच सांगतो बघा. तर तत्पूर्वी लक्षात काय ठेवायचं की कोऑर्डिनेटिंग कंजक्शन कोणते आहेत आपले? And, both and, as well as, not only but also. वाटलं असं तुम्ही लिहून घेऊ शकता, and, both and, as well as, not only but also, or, either or, neither nor, else, yet, but, still, only, nevertheless आणि सो, देअरफोर, हेन्स. हे कसले कंजक्शन आहे? तो कोऑर्डिनेट कंजक्शन आहे, यांना वाक्य होणार आहे कंपाऊंड. लिहून घेतलं साध्या उदाहरण, ट्रिक सांगतो आता बघा. जर तुमच्या वाक्यामध्ये सबऑर्डिनेट कंजक्शन म्हणजे काय की लक्षात ठेवायचं, इथं काय सांगितलंय, दोन किंवा दोन पेक्षा जास्त उपवाक्ये वाक्याला जोडण्यासाठी यांचा वापर होतो, असे वाक्य कॉम्प्लेक्स असते. म्हणजे जर वाक्य कॉम्प्लेक्स सेंटेन्स करायचं असेल तर वाक्यात सब ऑर्डिनेटिंग कंजक्शन असणं गरजेचं आहे. मग आता सबऑर्डिनेट कंजक्शनकडे फक्त नजर फिरवा, डायरेक्ट तुम्हाला उदाहरणाकडे घेऊन जातो. सबऑर्डिनेट कंजक्शन कोणते हे बघा, दॅटची सगळी खानदान, डब्ल्यू शब्दाची सगळे खानदान, that, so that, in order that, so टिमटे that, such टिमटे that, provided that, if, unless, in case, provided that, though, although, even though, even if, if, unless, in case, provided, बरोबर आहे, when, why, when, whenever, whoever, हे सगळे सगळे डब्ल्यू शब्द, सगळे दॅटचे कंजक्शन, सगळे कंडिशनल वर्ड, हे सगळे सबऑर्डिनेट कंजक्शन असतं. जरा मी तरी वाचून दाखवतो, आपल्याला याच दोन ट्रिक्सवरती उत्तर शोधायचे. That, so that, so टिमट that, such टिमट that, in order to, in order that, provided that. आणि इथं बघा मी महत्वाचं काय लिहिले बघा, सगळे डब्ल्यू एच वर्ड हे सबऑर्डिनेट कंजक्शनचं काम करतात, सगळे डब्ल्यू एच वर्ड हे सबऑर्डिनेट कंजक्शनचं काम करतात. मग त्याच्यात रिलेटिव्ह प्रोनाउन सुद्धा आले, संबंधित सर्वनामे, who, whom, whose, which, whatever, whoever, who वगैरे वगैरे सगळे. त्याचबरोबर as, as if, as though, as as, so as, than, though, although, even though, even if, unless. फक्त हे लक्षात ठेवायचं, इवन अल्दो ही संकल्पना चुकीची असते. Because, since, as, as soon as, no sooner than, hardly, when, till, until, lest. थोडंसं सांगतो अजून, लेस्ट. आणि खालचे आहेत बघा बिफोर, आफ्टर. बास, याची स्क्रीनशॉट जरी तुम्ही काढला की कोणते सबऑर्डिनेट कंजक्शन सांगितले सरांनी आणि ती कोऑर्डिनेट कोणते कंजक्शन सांगितलेत त्याच्यावरून आपल्याला उत्तर शोधता येतात. फॉर एक्झाम्पल जर इथं लगेच चेक केला आपण तर बघा, समजा मी इथं वाक्य लिहिलं do or die. चला, कसलं कंजक्शन आहे? ऑर. ऑर कोऑर्डिनेटिंग का सबऑर्डिनेटिंग आहे? ऑर हे कोऑर्डिनेटिंग कंजक्शन असल्या कारणानं दोन क्रिया जोडल्या डू आणि डायच्या, उत्तरात काय लिहिलं मी? कंपाऊंड. पण तसंच वाक्य मी खाली इथं आयदर ऑरनी वाक्य जोडले बघा, आयदर राधा ऑर. पण आयदरनी राधा जोडली आणि ऑरनं मीरा जोडली, ही क्रियापदे जोडलेली नसल्या कारणानं याला मी कसलं सेंटेन्स म्हणेन? Simple. It is called as a simple sentence. खाली चला, इथं सुद्धा not only me adjective जोडलं बट ऑल्सो इथं ऑनेस्ट ऍडजेक्टिव्ह जोडलं, याच्यात सुद्धा क्रियापदे जोडली नाहीत, Simple. समजतंय का मित्रांनो? शॉर्टमध्ये सांगतो, आधी बॅकग्राऊंड सांगतो, शॉर्टमध्ये सांगतो. पुढे पुढे बघा, Hemant came late therefore. आता केम क्रियापद आहे, देअरफोर ने वॉज जोडलं, याचाच अर्थ दोन क्रियापदे जोडली, उत्तरात काय लिहायचं? कंपाऊंड. कोऑर्डिनेटिंग कंजक्शननी जोडलेले वाक्य कंपाऊंड होतात, अट एकच आहे, दोन क्रियापदे असली पाहिजेत. फिनिश. खाली चला, वाक्यात एकच क्रियापद जर असेल काळ दाखवणार तर त्याला Simple म्हणायचं. बघा इथं ॲम एकटंच आहे, Simple सेंटेन्स. केम एकटंच आहे, Simple सेंटेन्स. Is एकटंच आहे, Simple सेंटेन्स. Will join एकटंच आहे, Simple सेंटेन्स. म्हणजे Simple सेंटेन्समध्ये क्रियापद एकच बघणार आहे तुम्ही, डाको डोकं लावत बसायचं नाही. ज्यानं काळ ओळखता येतो असं एकच क्रियापद Simple सेंटेन्स. शॉर्टकटमध्ये पुढे चला, हे जरा वाक्य बघा, they wanted to visit our class but. आता बटने दोन वाक्य जोडले त्याला आपण म्हणतो कंपाऊंड सेंटेन्स, बरोबर आहे? बटने दोन वाक्य जोडले आपण त्याला कंपाऊंड सेंटेन्स म्हणतो. आता कंपाऊंडचा आपण जास्त बोलणार नाही, आता डायरेक्ट कॉम्प्लेक्सकडे जाऊया. हे सगळं रेग्युलर लेक्चर आहे, पण आपल्याला उद्याच्या परीक्षेत आउट ऑफ मार्क पाडायचे त्याचा विचार करूया. आउट ऑफ मार्क पाडायचे त्याचा विचार करूया. ओके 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 ओके, हां, ओके ओके ओके. चला, तुमच्यासमोर प्रश्नपत्रिका आहे कंपाऊंड कॉम्प्लेक्सची. 2 मिनिटात कार्यक्रम आणि आपला व्हिडिओ फिनिश. आता Simple कंपाऊंड कॉम्प्लेक्स कसं ओळखायचं जरा सार ऐका. ज्याच्यात एकच क्रियापद आहे काळाचं Simple, मग ते कोऑर्डिनेट कंजक्शन जोडू द्या नाही तर कोऑर्डिनेट कंजक्शन नाही जोडू द्या, एकच क्रियापद आहे Simple. ज्याच्यामध्ये सब ऑर्डिनेट कंजक्शन आहे कॉम्प्लेक्स, आणि ज्याच्यात कोऑर्डिनेट कंजक्शनने दोन क्रियापदे जोडली कंपाऊंड. सरळ एवढंच आहे, याच्यापेक्षा जास्त करू नका, भानगडीत पडू नका, डायरेक्ट उत्तर मिळवा. जरा मी तुमच्यासमोर एक प्रश्न इथं घेतोय, जरा प्रश्न बघा. हा प्रश्न बघा, हा 2000 कधीचा प्रश्न आहे आता? आता मूळ अभ्यासाकडे चला. हा जो प्रश्न विचारला तुम्हाला तो प्रश्न आहे, जी मुलं आता परीक्षेत येत आहेत ना उद्याची, त्या मुलांनी लक्षात ठेवायचं, हा प्रश्न आहे राज्यसेवा 2022-21चा, सॉरी. आणि त्याने विचारलं, मी ह्या प्रश्नापेक्षा आधी दुसरा प्रश्न घेतो. तो म्हणतात असं का करता सर?
हा प्रश्न बघा, Change the compound sentence into complex. Change the compound sentence into complex. आता याला कंपाऊंडचं काय करायचं आपल्याला? कॉम्प्लेक्स. 2च मिनिटाचा खेळ आहे, अजिबात जास्त झंझट करत बसायचे नाही. चेंज the compound sentence, त्यांनी खाली कंपाऊंड दिले, कसं काय दिले? सर्च his pockets and, अँडने जोडल्यामुळे हे कंपाऊंड फिक्स झालं. म्हणजे आयोगाचं जे म्हणणं आहे की हे कंपाऊंड आहे, ठीक आहे, पण त्याने आपल्याला काय विचारलं? कॉम्प्लेक्स करा. आता कॉम्प्लेक्स करा म्हणजे कुठलं कंजक्शन शोधा बरं? सबऑर्डिनेट कंजक्शन शोधा. बास, डोकं लावू नका, फक्त सबऑर्डिनेट कंजक्शन शोधा. पहिल्या वाक्यात सबऑर्डिनेट कंजक्शन आहे का? You will find the watch in his pocket, subordinate conjunction आहे का? नाही आहे. सरळ वाक्य सिम्पलच आहे. दुसरं वाक्य बघा, Search his pockets to find the watch, conjunction आहे का? नाही. सरळ वाक्य सिम्पल आहे. आपल्याला विचारलंय कॉम्प्लेक्स. खाली बघा, इफ, संपला विषय, चेक सुद्धा करू नका पुढं. If कसलं कंजक्शन आहे? सब ऑर्डिनेट कंजक्शन आहे. विषय खलास झाला. उत्तरात सी तुमचं कॉम्प्लेक्स असलं पाहिजे, सी इथं आहे. फिनिश. हा राज्यसेवा 2021चा क्वेश्चन क्रमांक 71 आहे. आयोगाने 71 ते 80 एकूण 5 प्रश्न एकाच प्रश्नपत्रिकेत एकाच पद्धतीने विचारले, फुकट मार्क असल्यासारखं. हा प्रश्न कळला? म्हणजे याच्यातलं कॉम्प्लेक्स असलं पाहिजे, उत्तर ओनली सी. TRICKS वापरा, फक्त सबऑर्डिनेट कंजक्शन बघा, विषय खलास. पुढे, विषय खलास. पुढे आता पुढचा एक प्रश्न बघा, Change the following simple sentence. म्हणजे आयोगानं सांगितलं क्वेश्चन क्रमांक 80 मध्ये की हे सिम्पल सेंटेन्स आहे बाबा. आयोगानं काय सांगितलं बाबा, आम्ही जो देतोय तुम्हाला ते सिम्पल सेंटेन्स आहे. आपण आयोगाचा आधी ऐकून घेऊयात, बरोबर आहे का? To his great disappointment he failed in the examination. याच्यात एकच क्रियापद आहे फेल्ड, म्हणजे नक्कीच हे सिम्पल आहे. पण विचारलं काय आपल्याला? कंपाऊंड. TRICKS वापरा. कंपाऊंड सेंटेन्स करायचं म्हणलं की मला कोऑर्डिनेटिंग कंजक्शन माहित पाहिजे. And, both and, as well as, not only but also, or, either or, neither nor, but, yet, still, therefore, hence, so. बास, विषय खलास. खाली चला. मग आता मला काय पाहिजे? कंपाऊंड कंजक्शन, बरोबर आहे. He failed in the examination and, correct. इथं फेल्ड क्रियापद जोडलं, इथं डिसअपॉइंटेड सॉरी वॉज क्रियापद जोडलं, नक्कीच हे कंपाऊंड आहे. फिनिश. पहिल्यांदा हे कंपाऊंड आहे. दुसरं वाक्य बघा, His great disappointment is he failed in the examination. याच्यात दोन कंजक्शनच, सॉरी याच्यात सबऑर्डिनेट कंजक्शन नाही आणि कोऑर्डिनेट कंजक्शन पण नाही. हे वाक्य आहे सिम्पल. पण विचारलंय का आपल्याला कंपाऊंड? ओनली काय उत्तर पाहिजे? ए आहे का या ऑप्शनमध्ये? हे बघा, हा राज्यसेवा 2021चाच प्रश्न, प्रश्न क्रमांक 80. TRICKS काय सांगते? कंपाऊंड शोधायचंय, कोऑर्डिनेट बघा. कॉम्प्लेक्स शोधायचंय, सबऑर्डिनेट बघा. सिम्पल शोधायचंय, दोन्ही कंजक्शन खड्ड्यात घाला, डायरेक्ट एक क्रियापद असणारे वाक्य बघा. फिनिश. पुढे शॉर्टकट, एकदम शॉर्टकट व्हिडिओ वापरला, आपल्याला वेळ नाहीये, तुम्हाला वेळ नाही ना आम्हाला वेळ नाही. वाक्य बघा पुढचं, क्वेश्चन नंबर 77 राज्यसेवा 2021. क्वेश्चन नंबर 77 राज्यसेवा 2021. प्रश्न बदलला, परीक्षा तीच. Change the following simple sentence. मी सांगितलं एकाच पद्धतीने आयोगाने प्रश्न विचारले. Change the simple sentence into compound.
वापरा TRICKS. कंपाऊंड करण्यासाठी काय करावं लागेल बरं? सबऑर्डिनेटिंग का कोऑर्डिनेटिंग? Yes, coordinating. मग बघा, हे डबल झाला क्वेश्चन. हा, हे डबल झाला क्वेश्चन आपले. एक मिनिट हा, नाही नाही, वेगळा प्रश्न आहे आता. In spite of his high marks he did not get admission. हे वाक्य सिम्पलच आहे का? का या वाक्यामध्ये एकच एकच क्रियापद आहे. कुठं? Did not get, नकारार्थीचं क्रियापद. मग मला कंपाऊंड करायचं म्हणलं कोऑर्डिनेटिंग पाहिजे सबऑर्डिनेटिंग? कोऑर्डिनेटिंग. याच्यात ऐका, he did not get admission of his high marks, कंजक्शनच नाहीये, सिम्पल सेंटेन्स. खाली चला. He had high marks still, oh my God, still is a coordinating conjunction. संपलं. हे स्टील कोऑर्डिनेटिंग कंजक्शन आहे, म्हणजेच नक्की हे वाक्य कंपाऊंडचं आहे. मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही तुमचा, उत्तर डायरेक्ट सांगा. बी हे कंपाऊंड सेंटेन्स आहे आणि बी इथं ऑप्शन मध्ये आहे. राज्यसेवा 2021 TRICKS वापरा. कोऑर्डिनेटिंगसाठी कोऑर्डिनेटिंग कंजक्शन बघा, कॉम्प्लेक्ससाठी सबऑर्डिनेटिंग कंजक्शन बघा, सिम्पलसाठी एकच क्रियापद असणारं वाक्य बघा, बाकी गेलं खड्ड्यात. Is it? Question क्रमांक 77 आयोगाने विचारला. पुढे मी अजून एक प्रश्न तुमच्यासमोर मांडतो आणि तो हा प्रश्न आहे क्वेश्चन क्रमांक 74, राज्यसेवा 2021च. पुन्हा एकदा राज्यसेवा 2021, कारण आता राज्यसेवा 2022 तुम्हाला द्यायची. Change the sentence into complex. Oh my God, complex म्हणल्याबरोबर तुमच्या डोक्यात कसली कंजक्शन आली पाहिजे? Subordinate conjunction. Finish. मग सबऑर्डिनेट कंजक्शन that वाले सगळे, WH वाले सगळे, if condition वाले सगळे. Check out. Take exercise regularly हे एक सेपरेट वाक्य आहे. Then you can fit and healthy हे एक वाक्य आहे. दोनचं कॉम्प्लेक्स करायचं आहे, सबऑर्डिनेट कंजक्शन यूज करायचंय. पहिल्यांदाच मला दिसलं इफ हे आहे सबऑर्डिनेट कंजक्शन, फिक्स उत्तरात हे कॉम्प्लेक्स आहे. बाकी गेलं खड्ड्यात, वाक्य पिकं गेलं खड्ड्यात, चेक करत बसच नाही. कॉम्प्लेक्स विचारलं, या ग्रॅमॅटिकल एरर नाही विचारला, विचारलाय काय? कॉम्प्लेक्स. हे बघा, संपलं, जा खड्ड्यात बाकीचं. पुढे take exercise regularly you can keep fit and healthy, हे मात्र तुमचं सिम्पल आहे. Take exercise regularly you can, sorry, हे मात्र तुमचं काय कंपाऊंड, कारण अँडने जोडलंय. पुढे गेलं. No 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 no, it's a simple. करायचं ते एकच क्रियापद आहे. कंपाऊंड कॉम्प्लेक्स विचारलंय काय? सॉरी, कॉम्प्लेक्स. बी तर उत्तरात येत नाही. खाली regular exercise can keep you fit and healthy, हे सुद्धा होणार नाही, हे सुद्धा सिम्पल आहे. उत्तरात मला फक्त पाहिजे ओनली ए, ओनली एक आहे कॉम्प्लेक्स आहे का ऑप्शन ओनली? हे बघा, छोट्या गोष्टीमध्ये मोठा धमाका. छोटी गोष्ट काय? Simple, कंपाऊंड, कॉम्प्लेक्स कसं ओळखायचं? उघडा डोळे करा गोल, संपलं. पण डोळे उघडण्यासाठी आधी शिकून तर घ्यावं लागेल काही ना काही. का उघडा डोळे करा पण आपण फायदा नाही, उपयोग व्हा. पुढचा एक प्रश्न एकदम शॉर्टकटमध्ये.
हा आता हा जो प्रश्न आहे, हाही प्रश्न राज्यसेवा 2000 कधी 21. मित्रांनो राज्यसेवा हा सुद्धा 2021, राज्यसेवा मुख्य 21. पण प्रश्न काय आहे? ग्रॅमॅटिकल करेक्ट ओळखा. He renounce both his family as well as his friends. Although he is regular, he is slow and slow in his work. Not only he is confident but also enterprising. मित्रांनो फक्त एवढाच प्रश्न आपल्या ट्रिक्सवरती नाहीये, कारण ह्याला Simple कंपाऊंड विचारलं नाही, यांनी विचारलं फक्त कंजक्शनचा वापर बरोबर झालाय का, कंजक्शनचा वापर बरोबर झालाय का. आणि माझ्याकडे आहे जादू, कंजक्शनचा वापर बरोबर झालाय का, माझ्याकडे आहे जादू. आणि माझ्याकडे कुठली जादू आहे की करेक्ट पेअर कशा जोडल्या पाहिजेत, करेक्ट पेअर कशा जोडल्या पाहिजेत. मग तुम्हाला करेक्ट पेअर कशा जोडल्या पाहिजे हे कळलं की उत्तर काढता येईल. पाहूया करेक्ट पेअर इथं. आता हे लय मोठं रेग्युलर लेक्चरचा भाग असल्यामुळे मला करेक्ट पेअर तुम्हाला लवकर दिसणार बी नाही. Else but other than too to as as so as though lest not only but also both. Yes correct, we got it, we got it. काय की जर तुम्ही वाक्य कशाने जोडत असाल बोथनं, तर बोथचं वाक्य कशाने जोडलं पाहिजे? अँडचं. परीक्षेत कशाने जोडून दिलं जातं? ॲज वेल ॲजचं, जे की रॉंग असतं. बोथचं वाक्य कोणासोबत जोडावं? अँड सोबत. बोथ ॲज वेल चालणारच नाही. बघा इथं अभ्यासक्रमात सांगितले. अजून अभ्यासक्रमात काय सांगितले सांगतो. म्हणजे पहिल्यांदा कळलं बोथ अँड असतं बाबा, बोथ ॲज वेल ॲज नसतं. अजून बघा दो अल्दोचा एक प्रकार आहे आपल्याकडं. बघा तुम्ही दो अल्दोचं वाक्य येटनी जोडू शकता, पण कशाने जोडू शकत नाहीत? बटनी. तुम्ही दो अल्दोचं वाक्य कशाने जोडू शकता? येटनं. पण तुम्ही कशाने जोडू शकत नाही ते? बटनं. फक्त हा ट्रिक्स वरती नाही, कारण हा युजेस ऑफ करेक्ट कंजक्शन वरचा प्रश्न आहे. बघूया, बोथ अँड असतं, दो एट असतं. शेवटचा पॉईंट बघा, बोथ अँड असतं, दो एट असतं. मग काय भाग होता तो जरा चेक करा प्रश्नामध्ये. तो प्रश्नामध्ये असा भाग होता, कसा भाग होता? असा भाग होता, तो इथं भाग होता, इथं भाग होता. आता कुठे गेलं काय मग? अरे कुठे गेला आता? थांबा थांबा एक मिनिट, ते टेक्निकली एक वीक पर्सन आहे एकदम, कुठे गेले ते कळत नाही लवकर. हां आलं आलं आलं, okay, thank you very much. हा प्रश्न होता, हा प्रश्न होता, हा प्रश्न होता, हा प्रश्न होता आणि हा प्रश्न होता. Very good. हा सुद्धा 2021चा मी सांगितलं प्रश्न आहे आणि याचाही प्रश्नाचं उत्तर सोडवणार. आणि मला माहिती आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार आहे. आवडल्यास मित्रांनो काय करायचंय, तिथं लाईकचं बटन आहे, फुकट आहे, दाबा. आणि शेअरचं पण बटन आहे, फुकट आहे, फिरवा. अजून बरेचसे बटन असेल त्याच्याबद्दल मला माहित नाही, पण हे दोन बटन महत्वाचे, बाकी मला काय खाड्यात घाला मला माहित नाही. चला पुढे पहा प्रश्न काय. He renounced both. Look at this both. Oh my God, both his family as well as, this is the wrong sentence. का both as well as नाही म्हणणार ना मी, काय म्हणेन हो, both and is the right construction, both and is the right construction. उत्तरात येत येऊ शकत नाही, बाकी भूकंप होईल पण उत्तरात अरे हे वाक्य आहे वाटते ना, हे वाक्य काय असेल गड्यावरती? आता काय काशी झाली ही? अर्धवट प्रश्न आला, येऊ दे. बी उत्तरात येणार नाही, बी उत्तरात काढून टाका. हे बी बोंबललं. आता इकडं ही प्रश्न व्यवस्थित आला नाही मित्रांनो, पण लक्षात ठेवा both and as well as नसतं हे लक्षात ठेवा. करेक्ट प्रश्न मी घेऊन येईल. बरं, आल्दोच्या वाक्यामध्ये तुम्ही येट लिहू शकता किंवा कॉमा देऊ शकता. आल्दोच्या वाक्यात येट किंवा कॉमा चालतो आहे का? कॉमा बिलकुल करेक्ट आहे. उत्तरात सी तर आलंच पाहिजे, सी इथं पण आहे, सी इथं पण आहे. आता डी वरून काढू. जेव्हा आता ह्याच्यात सुद्धा प्रश्न आहे बघा, दोन समान दर्जाचे शब्द कोण आहेत? एक आहे कॉन्फिडंट आणि एक आहे एंटरप्राइजिंग. मग पहिल्याच्या आधी not only लिहिणं गरजेचं असतं. पहिल्याच्या आधी म्हणजे हे वाक्य पाहिजे he is not only confident, असं वाक्य असणं गरजेचं आहे. तुम्हाला रेग्युलर लेक्चरमध्ये शिकवेन मी, परंतु तसं दिलं नाही, डी उत्तरात येणार नाही. मग डीचा ऑप्शन कुठे आहे? डीचा ऑप्शन हा गेला. राहिला कोणता ऑप्शन आता? सीचा. आता एचं वाक्य आपल्याला माहीत नाही आहे, नेमकी मला पेपर घेताना तो चुकून घेतला तर एडिटिंगमध्ये प्रॉब्लेम झाला असेल, एचं वाक्य माहीत नाही. बाकी केलं खड्ड्यात. शॉर्ट बट शूट सांगतो. Simple सेंटेन्समध्ये कुठल्याही प्रकारचं एक तर कंजक्शन नसतं किंवा मग एकच क्रियापद असतं फायनाईटचं, ज्यानं काळ ओळखता येतो. कंपाऊंड सेंटेन्स कोणाला म्हणायचं? ज्यामध्ये कोऑर्डिनेटिंग कंजक्शन वापरली जातात. त्यामध्ये चार उपप्रकार आहेत त्याचे. मग प्रधान सूचकमध्ये चार प्रकार पडतात. समसंयोगी आहे, विकल्पबोधक आहे, त्यांना कारण बरेच काही आहे त्यामध्ये. इंग्लिशमध्ये अल्टरनेटिव्ह, इलेटिव्ह, ॲडव्हर्जेटिव्ह आणि कम्युलेटिव्ह. ते गेलं खड्ड्यात. ज्याच्यात कोऑर्डिनेटिंग कंजक्शनमध्ये and, both and, as well as, not only but also, either or, neither nor, nor, so, therefore, hence, but, yet, still, संपलं. एल्स जास्त संपलं, बोंबललं. कंपाऊंड दोन क्रियापद जोडा. That, so that, in order that, such that, so, टिंब टिंब that, provided that, if, unless, in case, when, where, whenever, whatever, whoever, whomever, though, although, even though, even if, as, as, as if, as soon as, no sooner, hardly when, till, until, lest, because, since, यांना म्हणायचं सबऑर्डिनेट कंजक्शन. जिथं दिसते तिथं कॉम्प्लेक्स सेंटेन्स चिपकून टाका. मार्क गेला तर मला 500 शिवाय द्या, नाही तर 499 द्या, मी एक माझी मला घेईन. कळलं का? I hope that मित्रांनो तुम्हाला हा शॉर्ट व्हिडिओ आणि थोडक्यात Simple, Compound, कॉम्प्लेक्स कसं ओळखायचं पक्ष साध्यता सिद्धता सहित सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. छोटा व्हिडिओ आहे, मुलांच्या मागणीनुसार छोटा व्हिडिओ बनवा सर सिंथेसिसवरती कंपाऊंड कॉम्प्लेक्स कसं ओळखायचं, मी माझा प्रयत्न केलेला आहे. अजून एका नवीन व्हिडिओसोबत मी तुमच्यासोबत येणारच आहे, पण I hope that तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका ट्रिक्समध्ये. तोपर्यंत घ्या काळजी, करा अभ्यास, व्हा अधिकारी. तुमच्या या प्रवासात अशोक अवंतकर आणि फिनिक्स क्लास नेहमी तुमच्यासोबत आहे. Till then take care and have a very very good night to all of you. Bye bye.